धुळे महानगरपालिकेने जी दोन हजार बावीस रोजी घरपट्टी वाढीवचा निर्णय घेतला, याला सर्वस्वी भाजप जबाबदार आहे. भाजपने या संदर्भामध्ये निर्णय घेतला. त्या संदर्भामध्ये आज मी काही पुरावे आपल्यासमोर सादर केलेले की पहिलं पुरावा आहे की वीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीसला राज्याचे मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नगर विकास विभागामार्फत धुळे महानगरपालिकेला पत्र दिलं आणि घरपट्टीची मोजमाप करा, वाढवा, कर लावा असं पत्रीचं पत्र त्यांनी वीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीसला दिले. त्या पत्राच्या आधारे धुळे महानगरपालिकेमध्ये भाजपची सरकार असताना, भाजपचं राज्य सरकार असताना, या भाजपचे मुख्यमंत्री असताना वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी धुळेतील महानगरपालिकेतील सत्ताधारी भाजपाने या संदर्भामध्ये स्थायी समितीमध्ये ठराव पारित केला. त्या ठरावाचा क्रमांक एकशे पंचेचाळीस, या पंचेचाळीसनुसार त्यांनी धुळे शहरामध्ये नवीन घरपट्टी लागू केली, नवीन कर लागू केले आणि कर वाढवण्याचा सुद्धा निर्णय घेतला. तिसरा पुरावा या संदर्भामध्ये आपल्यासमोर सादर करतो की बावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी धुळे महानगरपालिकेतील भाजपा सत्ताधारीने निविदा प्रक्रिया केली. त्या प्रक्रियेमध्ये कर वाढवणे, मोजमाप करणं, घराचं मोजमाप करणं, नवीन दर लागू करणं या संदर्भामध्ये अमरावती येथील स्थापत्य कन्सल्टन्सी या कंपनीला ठेका दिला आणि या कंपनीने धुळे शहरातील सर्व घरांची मोजमाप करून नवीन कर लावून नवीन बिलं वाटप करण्याचं काम या संदर्भामध्ये केलेलं आहे. हे तिघं पुराव्यावरून लक्षात येतं की भाजपने घरपट्टी वाढवली, वाढीव घरपट्टीला जबाबदार भाजपच आहे आणि वाढवण्याचं पाप सुद्धा भाजपने केलेलं आहे. जर भाजपला वाटलं असतं की या संदर्भामध्ये काही दिलासा द्यायला पाहिजे होता तर त्यांनी महासभेमध्ये स्थायी समितीमध्ये ठराव मांडला असता आणि घरपट्टी कमी करण्याचा आदेश केला असता, पण असं कुठलंही भाजपने या संदर्भामध्ये केलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सात जून दोन हजार बावीसला पहिलं आंदोलन घरपट्टीच्या विरोधामध्ये केलं. त्यानंतर दुसरं आंदोलन सुद्धा सर्व पक्षीय भाजप सोडून आम्ही आमच्या पद्धतीने केलेलं आहे. विविध आंदोलन केल्यानंतर सुद्धा भाजपने या ठिकाणी घरपट्टी कमी केली नाही. काँग्रेसचे कुणाल बाबा पाटील आमदार यांनी सुद्धा विधानसभेत मुद्दा मांडला, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मी स्वतः विरोधी पक्षनेते अजितदादा पवार असताना त्यांची भेट घेतली, तरी सुद्धा भाजपच्या प्रशासनाने कुठलीही घरपट्टी कमी केली नाही. आज मला शेवटचा मुद्दा आपल्याला सांगायचा आहे की आम्ही सत्तावीस जून दोन हजार तेवीसला हायकोर्टात गेलो आणि हायकोर्टात याचिका दाखल केली, पण याचिकासुद्धा आमची खारिज करण्यात आली. आमचे आबासाहेबराव पाटील हे स्वतः कोर्टात जाऊन या संदर्भामध्ये त्यांनी लढाई लढली, पण ती सुद्धा आम्ही जनतेच्या वतीने त्या ठिकाणी हारलो. या ठिकाणी सांगायचं कारण आहे की आज जो देखावा दाखवला आहे की घरपट्टी कमी झाली, दुप्पट झाली, कमी झाली, स्थगित झाली, रद्द झाली, हे खोटा नाही. राजकीय पुढारी नाटक करताय. धुळे शहरातले दोन जानेवारी दोन हजार चोवीसला जी आमदार साहेबांनी बैठक झाली ती बैठकसुद्धा फक्त चार मिनटं मंत्रालयात चालली. त्या बैठकीत कुठलाही ठराव झाला नाही, कुठलाही निर्णय झाला नाही. एक रुपयाची घरपट्टी धुळे महानगरपालिकेची कमी झालेली नाही. फक्त हा गाजावाजा आणि देखावा करण्यात आलेला आहे. जनतेला फसवण्यात येत आहे, जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्यात येत आहे. यामुळे जनतेने यांच्यावर विश्वास ठेवू नये. या घरपट्टीला फक्त भाजपा जबाबदार आहे, वाढीव घरपट्टीला, एवढं आमचं स्पष्ट मत आहे.